नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील kacharewadi येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे जेसीबीने पुष्पवृष्टी करून, महिलांनी औक्षण करून, हलगीच्या कडकडाटात व फटाक्यांची आतषबाजी करून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात kacharewadi शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या विविध पदाधिकाऱ्यांसह लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे निमंत्रित सदस्य व माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख बोलताना म्हणाले,
आज भारतीय जनता पार्टी शाखेचं उद्घाटन kacharewadi या ठिकाणी नुकतंच पार पडलं. ज्यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष maji aamdar Rambhau Satpute साहेब, तसंच या कार्यक्रमासाठी उपस्थित तालुकाध्यक्ष शरदजी मदने, सुजयभैया माने पाटील, आमचे मित्र kakasaheb jadhav, balasaheb sargar, balasaheb vavare, आमचे सहकारी नगरसेवक, त्यानंतर kacharewadi गावातील कचरे परिवार असेल, त्यानंतर सरगर परिवार असेल, लाडे परिवार असेल किंवा धनाने, ही सर्वच kacharewadi गावातील सर्व मान्यवर आणि तरुण कार्यकर्ते. Kacharewadi गाव हे आमदार साहेब पूर्वीच्या काळामध्ये माळशिरस ग्रामपंचायतचा एक वार्ड होता kacharewadi गाव आणि मोठेवाडी गाव, त्यामुळे हे माळशिरसचा प्रभाव ह्या दोन्ही गावात कायम राहिलेला आहे. आणि ही दोन्ही गावं मोठेवाडी आणि kacharewadi कायम रोज त्यांचा दैनंदिन व्यवहार, बसणं उठणं जी काय असेल किंवा आता काय बऱ्याच कचरेवाडीतल्या बऱ्याचशा तरुण कार्यकर्त्यांनी माळशिरसमध्ये व्यवसायानिमित्त कोणाचं हार्डवेअर आहे, कोणाचं किराणा दुकान आहे, कोणाचं मेडिकल आहे, कोणाचं इलेक्ट्रिकल दुकान आहे, असं वेगवेगळ्या माध्यमातून ही लोक व्यवसायासाठी माळशिरसमध्ये असतात. त्यामुळं माळशिरसचं जे काय राजकारण आहे ते बऱ्यापैकी हे दोन गाव माळशिरसच्या ह्याच्यावरती चालतात. आता कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये kacharewadi गावातून आपल्याला लीड मिळालं, एका वार्डामधून आपण थोडं मागं राहिलो. विधानसभेला एका वार्डातून चांगलं मतदान झालं आपल्याला, दुसरीकडे थोडंसं कमी पडलो. आमदार साहेब आपण ह्या गावाला निधी द्यायला कधीच मागं बघितलं नाही, मोकळ्या हाताने मदत केली. पण काही लोक इथले काही पुढारी जरी मोहिते पाटलाकडे असतील तरी सर्वसामान्य जनता आणि तरुण कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत. आपले जे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे ते सर्वसाधारण आणि सर्वसामान्य लोक आहेत. मोठा पुढारी आपल्याकडे कुणी नाही, पण तरी सुद्धा प्रामाणिक काम करणाऱ्याची संख्या आपल्याकडे चांगल्या पद्धतीने आहे.
तर आता मी kacharewadiच्या लोकांना विनंती करतो की आपल्याला माळशिरस आपल्या kacharewadi ग्रामपंचायत आणि येणारे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही ताकदीनं आमदार राम सातपुते साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या निवडणुका आपल्याला लढायच्या आहेत. kacharewadi ग्रामपंचायत सरपंच आपल्याला भारतीय जनता पार्टीचा आणायचा आहे. बाळासाहेब वावरे साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं सभापती आपला इथं झाला पाहिजे, त्यामुळे पंचायत समिती सदस्य आपण इथला निवडून दिला पाहिजे आपला, आणि जिल्हा परिषद सदस्य सुद्धा निवडून दिला पाहिजे. आणि निधीच्या बाबतीत म्हणलं तर आमदार साहेबांनी कधीच kacharewadiला कमी केलं नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये कधी कमी करणार नाहीत. कारण तुम्ही माळशिरसचं उदाहरण घ्या, माळशिरसच्या इतिहासात म्हणजे स्वातंत्र्य काळापासून माळशिरसकडे एवढं दुर्लक्ष होतं प्रस्थापितांचं, पण आपल्याला ह्या तालुक्याला आमदार राम सातपुते साहेबांच्या माध्यमातून आमदार मिळाले आणि माळशिरस शहराचा कायापालट झाला. माळशिरसमध्ये आज जवळपास वेगवेगळ्या माध्यमातून आमदार साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेतनं दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी माळशिरसला मिळाला. त्यामुळे kacharewadi तर माळशिरसच्या हाकेच्या अंतरावर आहे, तर कधी माळशिरस kacharewadiला निधी कमी पडणार नाही. आणि आपण सर्वांनी येत्या काळामध्ये राम सातपुते साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं आणि या सगळ्या निवडणुका ताकदीनं लढाव्यात एवढंच आपल्याला विनंती करतो. आणि या शाखेमध्ये जे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व पदाधिकारी आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.